मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी काही दिवसांपूर्वी मनमानी करत बदलापूरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर लोखंडी जाळ्या बसवल्या. त्याचा काय परिणाम आता प्रवाशांना भोगावा लागतो ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. ज्यावेळी बदलापूर रिटर्न लोकल येते त्यावेळी अक्षरशः होम प्लॅटफॉर्मवर प्रवाशांची झुंबड उडालेली असते. आपण पाहू शकतो मुंगीलाही शिरायला जागा मिळणार नाही इतकी प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारे प्रवाशांचं मत जाणून घेतलं नाही, परस्पर निर्णय घेतला. त्याचा परिणाम म्हणजे या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना घडू शकते, चेंगराचेंगरीसुद्धा घडू शकते. दोन दिवसांपूर्वीच या ठिकाणी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी रेल्वे स्थानकाची पाहणी केली होती, रेल्वे अधिकाऱ्यांना जाब विचारला होता. त्यावेळी रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी तांत्रिक कारण दिलं, आम्हाला या प्लॅटफॉर्मवर लिफ्टची उभारणी करायची आहे, एस्केलेटर उभारायचा आहे, त्यासाठी आम्ही तात्पुरत्या स्वरूपात ह्या जाळ्या लावलेल्या आहेत, नंतर दीड महिन्यांनी आम्ही या जाळ्या काढून टाकू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. मात्र जर का या जाळ्या काढल्या नाहीत तर त्याचे विपरीत परिणाम काय भोगावे लागू शकतात याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर आता गर्दी नाही आहे, ट्रेन वेळेवर धावत आहेत, मात्र एखादी ट्रेन अर्धा तास जरी उशिरानं आली तरी या ठिकाणी प्रचंड गर्दी होऊ शकते. या प्लॅटफॉर्मची कॅपॅसिटी अवघ्या तीन हजारांची आहे. जर ही संख्या सहा हजारावर किंवा दहा हजारावर गेली तर लोकांना अक्षरशः रस्त्यावर उतरावं लागू शकतं. मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी किंवा एखादी दुर्घटना देखील घडू शकते. Mayuresh Kalav, Saam T V News, Badlapur.